Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या काही महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यात जोरदार पण शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे. मात्र अजूनही यावर समाधानकारक तोडगा निघालेला दिसत नाही. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात विशेष अधिवेशन बोलावून मराठ्यांना शिक्षणात आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. परंतु जरांगे पाटील हे सगळे सोयरे या शब्दावर ठाम असल्यामुळं त्यांनी आपलं आंदोलन सुरूच ठेवलं होतं. दरम्यान आंदोलनाची पुढची वाटचाल कशी असेल या संदर्भात जरांगे पाटलांनी पंचवीस फेब्रुवारीला पत्रकार परिषद आयोजित केली होती. या दरम्यान त्यांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. फडणवीसांना माझा बळी घ्यायचा आहे असं म्हणत ते मुंबईच्या सागर बंगल्याच्या दिशेने निघाले होते. पण काही वेळानंतर तो निर्णय मागे घेत ते पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये परतले. या आंदोलनाची जोरदार चर्चा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा झाली. तेव्हा विधिमंडळामध्ये जरांगे पाटलांची S I T चौकशी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. परंतु हे निर्देश का देण्यात आले हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. आज विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी भाजप नेते Ashish Shelar यांनी सभागृहात मराठा आंदोलकांनी केलेल्या आंदोलनाचा प्रश्न उपस्थित केला. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आर्थिक मदत कोणी केली? ज्या पद्धतीची भाषा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांविरोधात वापरली, यामध्ये तुला निपटून टाकू अशी भाषा जरांगेंनी वापरली. तसंच तुम्हाला शेवटची संधी देतो असंही ते म्हणाले. हे काय चाललं आहे असा सवाल करत जरांगेंच्या मागून नेमकं कोण बोलतंय याची S I T चौकशी झाली पाहिजे अशी मागणी यावेळी बोलताना शेलार यांनी केली होती. विधानभवनात बोलत असताना जरांगे यांच्या संदर्भात मला घेणं देणं नाही, मात्र त्यांचा बोलवता धणी कोण आहे हे शोधणारच असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. एकूणच जरांगे पाटलांच्या वक्तव्यावरून सभागृहात वाद निर्माण झाला होता. हिंसा किंवा हिंसक वक्तव्य याला लोकशाही स्थान नाही, यासाठी योग्य उपाययोजना करण्याची जबाबदारी शासनाची आहे. याचं गांभीर्य लक्षात घेत शासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करावी असे निर्देश नार्वेकर यांनी दिले आहेत. यानंतर जरांगे पाटील मात्र आक्रमक झालेले पाहायला मिळाले. माध्यमांसमोर बोलत असताना ते म्हणाले की ज्याला भीती नाही त्याने कशाला भ्यायचं, बिनधास्त चौकशी होऊ द्या आणि तुमचीही चौकशी होऊ द्या, सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या, कोणी कोणी काय षडयंत्र रचलंय तुमचीही होऊ द्या, अर्धवट करू नका. तुमची फक्त आय म्हणालो तरी किती लागलं, आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्या तुम्ही, तेव्हा कुठं गेला होता हा S I T नेमणारा, असा रोखठोक सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केला आहे. आता यानंतर या S I T चौकशीनंतर नेमकं काय निष्पन्न होतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.